नमस्कार मित्रांनो, मी बंडूभाऊ इंगोले. आपण आज Anubhav Chhaya या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जे अंधश्रद्धेचं आता म्हणजे काय फोफावत चालली आहे, ती अंधश्रद्धा कमी करण्यासाठी राज्य पातळीवर जी अंधश्रद्धा निर्मूलन समिती काम करते आहे, अशाच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे वाशिम जिल्ह्याचे कार्याध्यक्ष चव्हाण सर आपल्यासोबत आहेत. याच विषयावर आपण चव्हाण सरांसोबत काही हितगुज करणार आहोत आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामाची आज किती गरज आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर आपण भेटूया आणि त्यांच्याशी मुलाखत करूया चव्हाण सरांसोबत. नमस्कार सर.
नमस्कार बंडूभाऊ, मी SS Chavan, Washim जिल्हा कार्याध्यक्ष आहे आणि 25 वर्षापासून अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करत आहे. मित्रांनो, 2013ला महाराष्ट्राने जादूटोणा विरोधी कायदा बनविलेला आहे आणि भूत भानामती तंत्रमंत्र जादूटोणा फलज्योतिष देवी अंगामध्ये येणं हे कसं काल्पनिक आहे हे अंधश्रद्धा निर्मूलन समिती 1982 पासून सांगत आहे. आमचा कोणत्याही देव आणि धर्माला विरोध नाही आहे, पण देव आणि धर्माच्या विरोधा म्हणजे त्यांच्या नावावर जे बुवा बाबा आपू टापू खिसेकापू समाजाला मूर्ख बनवतात, लुटतात, त्यांच्या विरोधामध्ये आम्ही आहोत, त्यांचा भंडाफोड करतो. कायदा बनवल्यानंतर जवळपास 10-11 वर्ष झालेले आहे बंडूभाऊ, पण जे सरकार सत्तेमध्ये असते त्यांचं कर्तव्य असते कायद्याचा प्रचार प्रसार करणं, केस नोंदवणं, FIR दाखल करणं आणि ताबडतोब कारवाई करणं. पण सध्या हे काम प्रामाणिकपणे करण्यात येत नाही, म्हणून जादूटोण्याच्या नावानं प्रत्येक महिन्यामध्ये कुठे ना कुठे गरीब निराश्रित स्त्रीवर अत्याचार होत असतात. अहो मित्रांनो, आमचं असं म्हणणं आहे की या जगामध्ये जादूटोण्यानं एक मच्छरही मरत नाही, पण लोक जादूटोण्यानं कोणीतरी मरते याचा आरोप लावतात आणि लोकांना मारण्याचा प्रयत्न करतात. आम्ही तर म्हणतो जादूटोणा करा आणि आम्हाला मारा. भाजला पापड जादूटोण्यानं तुटत नाही. आम्हाला जर मारलं जादूटोणा करून तर 60 लाख रुपयाचं बक्षीस आहे आणि हे बक्षीस आजपर्यंत कोणीही जिंकू शकलं नाही. का की जादूटोण्याचं अस्तित्व नाही या जगात, भूत नाही, भानामती नाही, काही नाही, तरीसुद्धा लोक घाबरतात, नशिबाला दोष देतात, दैवाला दोष देतात, कुंडली पाहतात, ज्योतिष पाहतात, देवी देवता अंगामध्ये आले असं म्हणतात, परंतु देवी देवता कोणाच्याच अंगामध्ये येत नाही.
जादूटोण्याचं अस्तित्व नाही, अंगामध्ये भूतही घुसत नसते. मनुष्य स्वयं अपने भाग्य का निर्माता आहे. जोपर्यंत आम्ही अंधश्रद्धा सोडणार नाही तोपर्यंत आमच्या देशाचा विकास होऊच शकणार नाही मित्रांनो. म्हणून निर्भय व्हा, अंधश्रद्धा सोडा आणि देशाला महान बनवा, हेच आम्ही सांगत असतो, प्रशिक्षण देत असतो आमच्या कार्यकर्त्यांना, पुस्तकं आम्ही प्रकाशित करत असतो, वाटत असतो.
बरं,
शाळा, कॉलेज, महाविद्यालयामध्ये आम्ही कार्यक्रम घेत असतो. मी वैज्ञानिक प्रयोग करत असतो शाळा कॉलेजमध्ये. आजपर्यंत माझे जवळपास 500च्या जवळपास माझे कार्यक्रम झालेले आहे. NSS शिबिरांमध्ये, कुठे गावामध्ये, मेळाव्यामध्ये जाऊन मी प्रबोधन करण्याचं काम करत असतो.
तर आता या कामाची आता खऱ्या अर्थानं गरज आहे. मधल्या काळामध्ये या पूर्वीचा काळ जो होता राज्यसत्तेचा, त्यामध्ये मला असं वाटते की काँग्रेस आणि राष्ट्रवादी जे आपण महाराष्ट्राला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आणि पुरोगामी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळामध्ये अनेकच्या कामाला थोडा स्पीड आला होता.
हा
पण मध्यंतरी सरकार बदलून सत्तांतर आलं, BJPचं सरकार आलं, तेवढ्या ताकदीनं अनेकचं काम उभं आज दिसत नाही आहे.
हो.
यावर तुमचं काय मत आहे?
आमचं याच्यावर असं म्हणणं आहे की सरकारच्या हातामध्येच पोलीस यंत्रणा असते, इतर यंत्रणा पण असते. आपण जर FIR नोंद केली आणि ताबडतोब त्यांनी कारवाई करायला पाहिजे, पण असं होताना दिसत नाही, झालं तरी फारच कमी दिसते. आता तुमच्याच हातामध्ये अधिकार असेल आणि तुम्हीच जर पुढाकार घेत नसाल तर मग कारवाई कशी होईल? जब तक इस दुनिया में भोले भाले अंधविश्वासी लोग हैं तब तक के इस देश में ऐसे ही चलने वाला है दोस्तों. <clears throat> म्हणून सरकारने सुद्धा प्रामाणिकपणे प्रोत्साहन दिलं पाहिजे या कामाला. अंधश्रद्धा प्रत्येक धर्मामध्ये आहे, फक्त एकाच धर्मामध्ये नाही आहे, सगळ्या धर्मामध्ये अंधश्रद्धा आहे, ती दूर झालीच पाहिजे. आम्ही दैववादी जर बनलो तर आमच्या देशाचा विकास होणं अशक्य आहे. हे समाजाचं काम आहे, सगळ्यांसाठी काम आहे, स्त्रियांसाठी आहे, मुलांसाठी आहे, पुरुषांसाठी आहे, निर्भय बनण्यासाठी आहे हे काम.
धन्यवाद सर. आम्ही अनुभव शाळा या चॅनलच्या माध्यमातून समाजामध्ये सातत्यानं जागृती यावी, समाजामधली अंधश्रद्धा कमी व्हावी आणि समाज हा बुद्धिप्रामाण्यवादी व्हावा यासाठी सातत्यानं या चॅनलच्या माध्यमातून समाज जागृतीचं काम करत असतो. मित्र हो, हे चॅनल तुम्हाला आवडलं असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सहकार्य करा. नमस्कार.
नमस्कार.